तुम्हाला काय गौतमी पाटलाच्या स्टेजवर बोलवेल नाही, मैदानात बोलले कुस्त्याच्या. मर्दोड केले पुरुषार्थ. या लाल मातीमध्ये, या मैदानामध्ये आल्यानंतर आपलं आयुष्य वाढतंय. हा चला, आखाड्यात आल्यानंतर आयुष्य वाढतंय. बंडगर असतात, बरोबर आहे का? पलीकड हराळे असतात. आपल्याला काय कोणाच्या बाकीच्या स्टेजवर जायचं नाही, या आखाड्यात पण जाऊन यायचं आहे. काशीद वस्ताद तेराचे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. हो, रमेश अप्पा जाधवचा पट्टा कुरुल म्हणतात त्याला. हा चालू केलं त्यानं बी आता. शाबास. हट, हट. वा आबा चंद्रकांत माडकर वस्ताचा पट्टा पात्रे. कसा चप्पल चित्ता. शाबास. वाजवा की टाळ्या, टाळ्या वाजवा.
हा
पात्रेचा पैलवान विजय झाला आणि मोरासारखा नाचायला लागला. आणि पलीकडे एकचा डाव चालू झाला. बंद पट्टे मारतो एकचा.
नाही ते पण शे शेती पेल रे पडा दे अट्टे
हो, करण बंद पट्टे आणि वक्रतुंड माडकर तयारी करा, कुस्ती पोस्टरवरची आहे.
होता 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 पे
करण बंद पट्टे, वक्रतुंड माडकर. हो, टाळ्या वाजवा टाळ्या. ए ए इकडदा इकडदा नो नो इकडदा
केशव पोरा ए पोर चिट्टी कम पोर
चिट्टीत की इकडदा नो. हा इंदा बघा उडी मत इंदा नडमा नडमा उडी मत नो.
ಕೊಡ ಉಡಿ ಕೊಟ್ಟ ಉಡಿ ಕೊಟ್ಟ.
हा नडमा हा मत उडी. शाबास. बघा वाजवा टाळ्या. शाबास शाबास. हा मरे समाजचा पोरगा आहे. डोक्यावरती देव घेऊन गावोगावी भटकंती करणारा समाज मरे समाज. दुसऱ्याच्या शिळ्या तुकड्यावरती आपले उपजीविका भागवणारा समाज हा मरे समाज आहे. बघा ताकद कोणाची जास्त आहे. ए खुर्द इकडे चालेल.